तुमचं जर उदाहरण बॅकला गेलं ना, इथं रिफ्रेश करायचं.
चला, जे विद्यार्थी उशिरा जॉईन झालेले आहेत त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगतो, इयत्ता पाचवीचे नवोदय विद्यालय परीक्षेची तयारी करणाऱ्यासाठी तसेच पाचवी शिष्यवृत्तीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळलोण वस्ती लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपल्यासाठी उपलब्ध करून देत आहे. यामध्ये दररोज या बॅचचे वैशिष्ट्य असे आहेत की दररोज आपले लाईव्ह यामध्ये हे जे लाईव्ह लेक्चर आहेत सर्व विद्यार्थ्यांना अनलिमिटेड स्वरूपात पाहता येणार आहेत आणि प्रत्येक घटकावर आपण सराव टेस्ट, ऑनलाईन सराव टेस्ट मुलांसाठी उपलब्ध करून देणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नांचा अधिकाधिक सराव व्हावा म्हणून प्रश्नसंचही उपलब्ध करून देणार आहोत. या सर्व घटकाच्या ज्या नोट्स आहेत त्या पीडीएफ स्वरूपात उपलब्ध करून देणार आहोत आणि ते सगळं देणार आहोत ते कुठल्याही प्रकारची फी न घेता अगदी विनामूल्य स्वरूपात महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांसाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळलोण वस्ती या सर्व गोष्टी देत आहे. फ्री फ्री फ्री. यासाठी फक्त तुम्हाला काय करायचं आहे तर शाळेचा व्हॉट्सअप ग्रुप आणि Telegram channel Telegram group join करायचा आहे आणि हे जे यूट्यूब चॅनल आहे याला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला वेळेवर नोटिफिकेशन मिळत जातील. यामध्ये जवाहर नवोदय विद्यालयाची जी परीक्षा होत असते त्या परीक्षेमध्ये भाषा विषयासाठी एकूण वीस प्रश्न असतात आणि पंचवीस गुण असतात. या वीस प्रश्नामध्ये दोनशे आपण वीस प्रश्नासाठी जे उतारे देणार आहोत या उतार्यांचा सराव होण्यासाठी दोनशे पेक्षा अधिक उतारे विद्यार्थ्यांकडून आपण या क्लासेसच्या माध्यमातून सोडून घेणार आहोत, जेणेकरून ज्यांचा विद्यार्थ्यांचा अधिकाधिक सराव व्हावा आणि दोनशे पेक्षा अधिक ऑनलाईन सराव टेस्ट देखील आपण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणार आहोत. तरी ही लिंक तुमच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचा फायदा त्यांना जास्तीत जास्त होणार आहे. हा मेसेज गरजू विद्यार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त फॉरवर्ड करा, तसेच पालकांपर्यंत जास्तीत जास्त फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांना हा शैक्षणिक व्हॉट्सअप ग्रुपवर हा मेसेज फॉरवर्ड करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा मेसेज जाईल आणि त्यांना या क्लासेसचा फायदा होईल. बघा, यानंतर आपण आजचा हा शेवटचा आठवा उतारा, आजच्या तासातला शेवटचा उतारा आहे तो तुमच्या समोर शो होणार आहे. तर सर्व सर्वांनी तो उतारा व्यवस्थित वाचायचा. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त अशा भाषा विषयाच्या उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक आठ मधील प्रश्नांचे आयोजन केले आहे. आप आपणास मिळणाऱ्या ह्या दोनशे प्लस उतार्याचा अभ्यास करून आणि ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयात वीस प्रश्नांचे पंचवीस गुण शंभर टक्के तुम्हाला खात्रीने जर मिळवायचे असतील तर हे क्लासेस ऑनलाईन क्लासेस असतील किंवा रेकॉर्डेड क्लास क्लासेस असतील, सॉरी रेकॉर्डेड जे व्हिडिओ असतील ते तुम्हाला नियमितपणे पाहणं गरजेचं आहे. आपल्यासमोर उतारा क्रमांक आठ लगेच शो होत आहे पहा. तो उतारा व्यवस्थित काळजीपूर्वक वाचा. एक ते दीड मिनिटाचा वेळ मी तुमच्यासाठी देतोय. या वेळात तुम्ही संपूर्ण उतारा वाचा आणि त्यावर प्रश्नाचे उत्तर सोडवा. झाला सर्वांचा उतारा वाचून? मी आता उतारा वाचतोय, लक्ष द्या. खेड्यातल्या बाजारच्या दिवशी खेड्यातल्या बाजारच्या दिवसाची मजा मुले, स्त्रिया, पुरुष, शेतकऱ्यांना आपला भाजीपाला आणि इथे थोडीशी मिस्टेक झालेली आहे, एक शब्द राहिलेला आहे. शेतकऱ्यांना आपला भाजीपाला आणि माल व आपल्या शेतात पिकवलेल्या सगळ्या वस्तू विकायची ती चांगली जागा असते. सकाळी सकाळी शेतकरी धान्याची आणि फळांच्या व भाजीपाल्यांच्या टोपल्या यांनी आपापल्या बैलगाड व ट्रॅक्टर भरून टाकतात. वस्तू विकत घ्यायच्या या गोष्टी सहज उपलब्ध नसतात. बांगडी विक्रेत्याकडून बायका रंगीत बांगड्या खरेदी करतात. चुली पेटवल्या जातात. भजी, पुऱ्या, भाज्या बनवल्या जातात. समोसे आणि उसाचा रसही फार लोकप्रिय असतो. मुले आपल्या मित्रासमवेत कोण मेरीगो राऊंड मध्ये बसतात? प्रत्येकाला बाजारचा दिवस प्रिय असतो पहा. तर अशा प्रकारचा हा या उतार्यावर थांबा, पहिला प्रश्न येणार आहे. थोडं बफर. हा पहिला प्रश्न तुमच्या समोर दिसतोय पहा. शेतकरी आपला भाजीपाला आणि धान्य बाजारात कसे घेऊन जातात? चला सांगा, पहिला प्रश्न सांगा. शेतकरी आपला भाजीपाला,
आजकाल फार खूप चांगला आहे.
उत्तर नोंदवा. शेतकरी बाजारात काय घेऊन जातात? वैष्णवीचं उत्तर आलेलं आहे पहा. सर्वात अगोदर उत्तर नोंदवलेलं आहे वैष्णवी आणि उत्तर अचूक नोंदवलेलं आहे. अभिनंदन. प्रशांत, उत्तर पुन्हा एकदा तपास. कृष्णाचं उत्तर बरोबर आलेलं आहे. ज्या मुलांनी उत्तर नोंदवलेलं आहे त्या सर्वांना अभिनंदन. या प्रश्नाचं प्रश्न दुसऱ्याचं उत्तर ए आहे, त्यांची गुरे आणि कोंबड्या. लगेच तिसरा प्रश्न तुमच्या समोर वाचा. बघा, छान प्रश्न आहे. पोती या शब्दाचा, या प्रश्नाचा अचूक उत्तर आहे बी. या प्रश्नाचा अचूक उत्तर आहे बी. पोती म्हणजे पिशवी असा पोती या याचा अर्थ पिशव्या आहे आपल्या सर्वांना माहित आहे. अजून एक शब्द आहे रे, त्याला कोणताही सांगा बरं. आपल्या इकडं आपल्या ग्रामीण भाग भागामध्ये बऱ्याच वेळेस तो शब्द वापरला जातो पहा. कोणता शब्द आहे कमेंट मध्ये सांगा बरं मला. आपण धान्य जे पोत्यामध्ये भरतो, पिशव्यामध्ये भरतो, त्याला अजून एक शब्द आहे, सांगा बरं. ग्रामीण भागात बऱ्याच वेळेस सगळ्या मुलांना माहिती तो शब्द. गोण्या हा शब्द ऐकलाय का तुम्ही? तो शब्द वापरला जातो पहा पिशव्यांना. मोठ्या पिशव्या असतात, आपण म्हणतो धान्य गोण्यात भरलं, गोणी हा शब्द आहे पहा. चौथा प्रश्न, मुले काय करतात? बघा, मुले काय करतात? मुलांना बाजारात जायचं असतं किंवा गडबड असते त्यावेळेस मुलांचं काय करतात, मुले काय करतात? सोपा प्रश्न आहे हा सुद्धा. व्यवस्थितपणे जर उतारा वाचला तर लगेच उत्तर उतारा तुमच्या लक्षात येईल या प्रश्नाचं उत्तर. उतारा व्यवस्थित लक्षात येईल पहा. मुले काय करतात? भाजीपाला व धान्य विकतात, कोंबड्या आणि शेळ्या खरेदी करतात, मित्रांबरोबर बागडतात आणि भजी आणि समोसे विकतात. अजून एक मुलांना तुम्हाला गोष्ट सांगतो, या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला परफेक्ट माहित नसलं तर सगळे पर्याय वाचा. आणि भाजीपाला मुलं विकतात का? नाही. मोठी माणसं विकतात. खरेदी करतात का? नाही, मोठे माणसंच खरेदी करतात. बर, भजी आणि समोसे विकतात का? नाही विकत, ते मोठी माणसं विकतात. मित्राबरोबर, हो बरोबर आहे, मोठी माणसं मित्राबरोबर बागडतात का? नाही. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर तुम्ही पर्याय कट करून सुद्धा वापरू शकता, कोणता पर्याय नाही असं करून सुद्धा या प्रश्नाचं उत्तर सोडू शकतात. तुम्ही जे उत्तर शेअर केलेलं आहे त्या सर्वांचं उत्तर बरोबर आहे, सर्वांचं अभिनंदन. लगेच पुढचा प्रश्न तुमच्या समोर शो होत आहे. लगेच पुढचा प्रश्न तुमच्या समोर शो होत आहे. या उतार्यावरचा हा शेवटचा प्रश्न आहे. खेड्यातला बाजाराचा दिवस शेतकऱ्यांसाठी का चांगला असतो? खेड्यातल्या बाजाराचा दिवस शेतकऱ्यांसाठी का असतो? याच्यामध्ये थोडीशी प्रिंट मिस्टेक झाली, ती दुरुस्त वाचताना करून घ्या. बाजाराचा झालाय, बा बाजाराचा आहे, चांगले ठिकाण असते, हे एक उत्तर आहे. आणि सी शेतकरी खूप मजा करतात आणि डी आहे शेतकऱ्यांना बसायची व समोसे खायची संधी मिळते. तर याचं अचूक उत्तर आहे बी, शेतकऱ्यांनी पिकवलेला माल विकण्याचे ते चांगले विकण्यात म्हणून शेतकरी बाजारात जातात पहा. तर अशा प्रकारे आपण आजच्या कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात याची आपण डिटेलमध्ये माहिती मिळाली आपल्याला आहे. तुम्हाला अशीच क्लास आपण ऑनलाईन क्लास रोज घेणार आहोत. यासाठी सर्वांनी या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम चॅनल आहे, मी पुन्हा पुन्हा तेच सांगतोय, त्याचं कारण एक आहे की हा मेसेज तुम्ही जे विद्यार्थी चौथी सॉरी चौथी पास आहेत म्हणजे पाचवीला जाणार आहेत त्यांच्यापर्यंत हा मेसेज जाऊ द्या, जेणेकरून त्यांना स्कॉलरशिपची आणि नवोदय परीक्षेची त्यांची आतापासून चांगली तयारी होईल. जर त्यांच्यापर्यंत मेसेज गेला तर अधिक अधिक विद्यार्थ्यांपर्यंत हा मेसेज जाणार आहे आणि त्याच्यामुळे त्यांना या गोष्टीचा फायदा निश्चितपणे होणार आहे. म्हणून हा मेसेज जास्तीत जास्त त्यांच्यापर्यंत लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून गरजवंत विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होणार आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोन वस्ती आपल्याला या सर्व गोष्टी अगदी मोफत देत आहेत. तुम्ही जर आज मार्केटमध्ये पाहिलं तर कुठलाही क्लास असू द्या, त्याची काही ना काही फी असते पहा, काही ना काही फी असते. आम्ही मार्केटमध्ये पाहिलं पाच हजारापासून ते पंचवीस हजारापर्यंत फी या परीक्षेची तयारी करणारे क्लासेस घेतात पहा. आपण मात्र विद्यार्थ्यांना या सर्व सुविधा अगदी मोफत स्वरूपात देत आहोत. त्याच्यामुळं तुमचं मात्र एक काम आहे, आपले जे नातेवाईक असतील, मित्र असतील, कोणी जवळचे शेजारी असतील, त्यांच्यापर्यंत ही लिंक जाऊ द्या आणि त्यांना पण या गोष्टीचा, या संधीचा फायदा होऊ द्या. त्यांचाही अभ्यास मुलांचा या लाईव्ह लेक्चरमुळे होणार आहे. त्यांना आपण दररोज लाईव्ह लेक्चर घेणार आहोत. तसेच ऑनलाईन टेस्ट देखील सुविधा उपलब्ध आहे. यानंतर आता जे ग्रुपला जॉईन आहेत त्यांना लगेच आपण जे हे उतारे पाहिलेले आहेत त्याची ऑनलाईन स्वरूपात उतारे टेस्ट सोडवण्यासाठी देखील आपण उपलब्ध करून देणार आहोत. त्यांना व्हॉट्सअप ग्रुपवर लगेच हे उतारे जाणार आहेत पहा. म्हणून तुम्ही सगळ्यांनी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि आपल्याला नोटिफिकेशन मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना गुड बाय. तुमचा दिवस आनंदात जावो अशी अपेक्षा करतो आणि आजच्या दिवसासाठी थांबतो. धन्यवाद.